जिवंत मच्छी बघायला मिळते. बागडे आहेत वाटते. ते बागडे किती कितीला दिले? किती बागडे आहेत, मीडियम साईज. आणि हे लहान पापलेट, पापलेट कितीला आहेत? दोनशे. हे दोनशे आणि हे शंभर. आणि मोठी कोलंबी कितीला दिला?
तीनशे, दोनशे.
आणि हे हे पन्नासला आहेत, हे दोनशे आहे. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर Palghar ला मी आलो होतो जरा कामानिमित्त, तर बघतो आता मार्केटमध्ये आलोच आहे तर तुम्हाला दाखवतो. इकडनं मच्छी घेऊन सुद्धा जाणार आहे. सो machhi market आपण शॉर्टमध्ये आज दाखवणार आहोत. सो Palghar मध्ये आलेलो कामानिमित्त, सो आता तुम्हाला machhi market दाखवतो. आपला हा Palghar चा machhi market असं आहे. इथे आपल्याला ही मच्छी बघायला मिळते. काकू तिकडे कापून देत आहेत आणि तिकडे पण अजून ते दादा कापत आहेत. अशी आपल्याला इथे मच्छी बघायला मिळते. कशी कि- किलो दिली? दोनशे. दोनशे रुपये किलोला आपल्याला हे मिळत आहे. काय तलावातली मच्छी आहे. मुशी पण आहे. ते तेच आहे, दोनशे रुपये किलो असं सांगत आहेत. पुढे जाऊन बघू, पुढे पण तीच मच्छी आहे तशी. आणि यात आपल्याला जिवंत मच्छी बघायला मिळते. इथे आपल्याला पण तशीच तलावातली मच्छी बघायला मिळते. दोनशे रुपये किलोने विकत आहेत. आणि पुढे पण असं मार्केट लागलेलं असतो रोडच्या बाजूलाच, म्हणजे त्या बाजूला तिकडे स्टेशन आहे, पुढून तिकडे गेल्यानंतर लेफ्टला आणि नंतर हा मेन रोड लागतो आपल्याला. इकडनंच आपल्याला असा machhi market दिसतो. हे आपल्याला असे वाटे बघायला मिळत आहेत. आणि इथे बागडे आहेत वाटते. ते बागडे किती कितीला दिले?
शंभर.
शंभरला हे बागडे आहेत. आणि ही राणी मच्छी शंभरलाच का?
शंभरला.
सगळे वाटे शंभरलाच आहेत.
ते पण बांगडे शंभर रुपयात टाकून दिले.
तेल बागडे आहेत ना हे? शंभरला हे तेल बागडे आहेत, मीडियम साईज. आणि हे बागडे आहेत शंभरला. इथे पण बागडे बघायला मिळत आहेत. इथे मोठी कोलंबी बघायला मिळते आणि मस्त गर्दी आहे. बोंबील पण आहेत आणि लहान पापलेट. पापलेट कितीला आहेत?
दोनशे.
दोनशे.
मागे दोनशेला पापलेट आहेत. तेरा पापलेट लहान साईज आहेत. ऑलमोस्ट तशी बघायला मिळालं तर लहानच आहेत. तीनशेला. आणि बोंबील कसे दिले?
हे दोनशे, हे शंभर.
हे दोनशे आणि हे शंभर. ते आणि मोठी कोलबी
दोनशेला वाटत, दीडशेला वाटत.
दीडशे. दीडशेला वाटा द्यायला रेडी आहेत.
हे शंभरला.
आणि इथे आपल्याला लहान पापलेट बघायला मिळतात शंभरला. नाही नाही राहू. सुरमई आहे का ही?
पाय पप्पा.
खूप आहे ना? कितीला दिला? किती?
पन्नास शंभरला दोन.
शंभरला दोन म्हणजे पन्नासला एक. ओके. आणखी पुढे तिकडे पण आहे. इकडे चिंबोरी. अशी आपल्याला इथे चिंबोरी बघायला मिळतात. कसे दिले?
हे तीनशे, हे दोनशे,
आणि हे
हे पन्नास,
हे पन्नासला आहेत, हे तीनशे आहे आणि हे दोनशे.
हे पन्नास, हे दोनशे.
साईजनुसार आहेत सगळे. ते बघायला मिळतात. बगळा पण आला इथे मच्छी खायला. इथे मुशी आहेत. मुशी कशी आहे?
म्हणजे शंभरला एक, दीडशेला दोन.
दीडशेला दोन. आणि इथे आपल्याला मोठी मच्छी बघायला मिळते.
सदर में आई थी.
आणखी तिकडे पण आहे मच्छी, त्या बाजूला पण आहे. इथे आपल्याला मोठे पापलेट बघायला मिळतात. पापलेट कसे दिले काकू?
आपल्याला पाचशेला वाटायचं हजार रुपये.
सात पापलेट हजार रुपयाला आहे आणि हे पाचशेला आहे. आणि कोलबी तीनशेला. ही तीनशेला आहे, म्हणजे साईज बघू शकतो तर चांगली आहे. आणि ते दोनशेला आहेत. इथे आता मच्छी लावत आहेत. आणि इथे कोलबी, बोई मच्छी पण आहे. अशा आपल्याला काकू घेऊन बघायला मिळतात. हा कितीला आहे? किती? एक आठशेला एक आहे हा, म्हणजे खूप मोठा आहे, म्हणजे हातापेक्षा पण मोठा.
हाजरा.
हे काकू इकडे आहेत. आणि इथे चिंबोरे आहेत परत. चिंबोरे कशी दिली?
गोरी दोनशे रुपये, दीडशेला देऊ.
दोनशे. दोनशे रुपये सांगत आहेत. आणि बोई मच्छी? हा अडीचशे. अडीचशेला बोई मच्छी आहे. ही बोई मच्छी अडीचशेला आहे. चिंबोरी दोनशेला सांगत आहेत, दीडशेला द्यायला रेडी आहेत.
आम्ही गेलतो नाही गावला.
आणि इथे आपल्याला बर्फात ठेवलेली होती नाही?
हा, बरोबर ठेवलं बघ.
हा तेच. बोटी आता बंद झाल्यात ना?
पण नाही काय मिळाला आता.
काल परवा दिवशी काल उद्या
हम्म अशी आपल्याला इथे मच्छी बघायला मिळते. मेन रस्त्यावर पण बसलेले असतात आणि असे मध्ये पण असतात या बाजूला आणि रस्त्याच्या बाजूला पण आहे. तिकडे पण आणखी बाहेर आहे त्या बाजूला, तिकडे पण जाऊन बघू. तिकडे तो बघा बघा कसा घेतो मच्छी. इथे पण आपल्याला असे चिंबोरे बघायला मिळतात आणि इथे जिवंत चिंबोरे आहेत. चांगलं आहे. पापलेट आणि मुशी. पापलेट कसे दिले? किती? दोनशेला. दोनशेला वाटा द्यायला रेडी आहेत पापलेटचा. शंभरला तीन. आणि हे दीडशेला दोन. आणखी इथे मोठी शिंगाळी बघायला मिळते, अशी बर्फातून काढून आणलेली अशी वाटत आहे. कितीला?
पन्नासला, सत्तर सत्तरला.
पन्नास आणि सत्तरला आहेत. अशी मच्छी बघायला मिळते आपल्याला. पण ऑलमोस्ट ती फ्रीजमधून म्हणजे बर्फात साठवून ठेवलेली होती ती आहे. पण टेस्ट नसणार या मच्छीला जास्ती, कारण बर्फात ठेवलेली होती ना, दोन दिवस झाले असतील ठेवून. इथे पण पापलेट बघायला मिळतात आपल्याला. आणि इथे कलेजी विकत आहे. या बाजूला मोठी मच्छी बघायला मिळते बरीच, तीच जी आपण मागे बघितली पापलेट वगैरे. आणि त्या बाजूला पण आहे बोंबील घेऊन बसलेले आहेत. पापलेट आहे, दाताड आहे मोठी अशी. आणि इथे कोलबी आहे, बोंबील पण आहे. बोंबील कसे दिले?
हे शंभर रुपये आहे, दोनशे रुपये.
शंभर दोनशे. पापलेट पण आहे. पापलेट कसे दिले?
दोनशे.
दोनशे. हो. आणि त्या बाजूला तसेच मार्केटमध्ये बसलेले आहेत. आणखी आपल्याला इथे पण बघायला मिळतात मुशी आणि आणखी काही लहान पापलेट वगैरे खूप आहेत
पन्नासला वाटा, पन्नासला वाटा.
असे आपल्याला बघायला मिळतात. लहानच आहेत जसे पापलेट, मोठे पण नाही आहेत तेवढे. इथे टोळ आहे मोठी, एवढी मोठी अशी आपल्याला टोळ बघायला मिळते. टोळ कितीला आहे? टोळ
सहाशे. शिंगाड्याचे अंडी पाहिजे तर शिंगाड्याची अंडी साडेतीनशे.
साडेतीनशेला ती शिंगाड्याची अंडी आहेत.
तीनशेला येते की.
आणखी तिकडे पण आहे, तिकडे सुक्या मच्छीचं मार्केट आहे. इथे तशी आहे ओली मच्छी. पापलेट इथे बघायला मिळतो आपल्याला.
जिवंत आहे कसं बघत होते.
इथे ऑक्टोपस बघायला मिळतो.
घे. एक ही पिशवी दे ना एक. या पिशवीने नऊशे.
लहान मच्छी तिकडे आहे ती. ही एवढीशी अशी मच्छी आहे दिसते, ही तलावातली आहे ती.
मी गाडी घेऊन येतो.
कोलबी कसे दिले?
हा ही शंभरला वाटत दोनच वाटत
कोलबी कोलबी हा शंभरला वाटे ती कोलबी. ठीक आहे.
दीडशेला वाटत.
तशी बरीच अशी मच्छी आहे इथे, लहान मोठी, आणि तेवढा पूर्ण मार्केट आहे. जस्ट तो शंभरचा वाटा बागडा घेतलेला आहे. तिकडनं ते आई कापून देतात, तिकडनं आपण घेऊन निघूया. त्या बाजूला जर बघितलं तर बरेच असे ग्राहक आलेले आहेत. तिकडे पूर्ण अशी गर्दी झालेली आहे. या बाजूला जास्त गर्दी नाही आहे, म्हणून इकडनं आपण बागडे घेत आहोत या आजीकडून. शंभर रुपयाला कापून दिलेले आहेत. तशी ही मच्छी आम्ही घेणार होतो, पण कापून देत नाही म्हणून ती नाही घेतली, बागडे घेऊन चाललो.
बांगडे.
तर आता मार्केटमध्ये आपण बघितलं, एवढंच असं मार्केट आहे, माझ्या मागे बघू शकतात तेवढंच मार्केट आहे. कारण आता सगळ्या बोटी बंद झालेल्या आहेत. तर पावसामुळे, म्हणजे अवकाळी पाऊस पडल्यामुळे आता सगळ्या बोटी बंद करायला लावल्या आहेत सरकारने. म्हणजे तशा बंद नाही, पावसाळ्यापुरतं बंद करायला लावल्या आहेत. सो मच्छी आपल्याला एवढीच बघायला मिळते. पापलेटचा रेट पण तुम्ही बघितला, सगळं बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.